नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रताळ आणि रव्यापासून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी, जी तुम्ही कधीही खाल्ली नसेल किंवा बघितली नसेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी इथे रताळे घेतले आहेत. तर सर्वात आधी आता छान याला मी धुवून घेतलं होतं आणि आता आपण याची वरची जे साल आहेत ते काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने सगळी साल काढून घेतली आणि वरचा आणि हा खालचा भाग जो आहे तो असा चाकूनेच कट करून घेतलेला आहे. तर आता आपण याला किसून घेणार आहोत. तर मी इथे बारीक किसणी घेतली आहे आणि या छान असं किसून घ्यायचं आहे. तर सगळे जे रताळे मी इथे किसून घेते. तर इथे किसून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर जसं आपण बटाट्याचा किस जसा काळा पडतो ना तसाच रताळ्याचा किस सुद्धा काळा पडतो, त्याच्यामुळे पाण्यातच तुम्ही किस करून घेतला तरी चालेल. तर या पद्धतीने छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे हाताने आणि याचं जे पाणी आहे ते आपण फेकून देणार आहोत. तर मी ते परत 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेतलं होतं. आता याला पाण्यातच ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो किस आहे तो काळा पडणार नाही. तर आता आपण याला साईडला ठेवून घेणार आहोत आणि मी आता एक पॅनमध्ये घालणार आहे 1 चम्मच तेल. तेल गरम झालं की अर्धा चम्मच जिरा घालून घ्यायचा आहे. सोबतच बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घेतली आहे, तर एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. सोबतच याच्यामध्ये मी आलं घालते, तर आलं सुद्धा या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि थोडासा असा कढीपत्ता तो पण मी असा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता आपण याला 1 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. तर खूप जास्त डार्क कलर नाही करायचं, हलकंसं आपण फक्त 1च मिनिट याला असं परतून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी इथे 2 वाटी पाणी घालते. तर कुठलीही वाटी किंवा कप तुम्ही इथे सेट करू शकता. तर मी इथे 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमच चिली फ्लेक्स, कारण मी इथे एकच हिरवी मिरची घातली होती. तर तुम्ही कुठलंही एक घालू शकता किंवा दोन्ही असं थोडं थोडं घालू शकता. सोबतच आपण तीळ घालून घेणार आहोत. तर मी इथे 1.5 चम्मच तीळ घालून घेतलेली आहे आणि यासोबतच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण एकदा हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पाणी हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत जो आपण किस करून घेतला होता रताळ्याचा तो. तर या पद्धतीने हाताने सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आधीच आणि हा सगळा किस याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये उकळी येऊ देणार आहोत, जेणेकरून जो रताळ्याचा किस आहे तो हलकासा सॉफ्ट झाला पाहिजे आणि थोडासा शिजला पाहिजे. तर किस करून घेतलाय त्याच्यामुळे तो लवकर शिजतो. तर बघू शकता या पद्धतीने याच्यामध्ये छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 कप रवा. तर मी इथे बारीक रवा घेतलाय आणि ज्यावेळी रवा घालणार तो त्यावेळी तुम्हाला गॅसचा फ्लेम कमी करून द्यायचा आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस कमी असल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जरी थोड्या हलक्या गुठळ्या झाल्या तरी या पद्धतीने स्पॅच्युलाने तुम्ही दाबून दाबून त्याला फोडू शकता.
तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटच लागेल, खूप जास्त वेळ लागणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने मस्त असं घट्ट झालंय. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि त्याच्यामध्येच हे सगळं काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर याला या पद्धतीने प्लेटवरच असं पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या पद्धतीने नसेल करायचं तर हे जे मिश्रण आहे याचे तुम्ही गोळेसुद्धा बनवून घेऊ शकता. तर याला मी ट्रायंगल शेप देणार आहे, त्याच्यामुळे मी या पद्धतीने करून घेतलेला आहे. तर याच्यावर हलकी हलकी तीळ घालून घ्यायची आहे आणि या पद्धतीनेच दाबून घ्यायची आहे, जेणेकरून आतपर्यंत छान अशी दबल्या जाईल आणि तेलात ते निघणार नाही. आणि आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर बघू शकता आधी मी स्क्वेअर केले आणि नंतर मी हे ट्रायंगल केले आहेत. तर तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे स्क्वेअर शेपचे सुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता म्हणजे चिकटत नाही आणि अगदी इझिली निघते. बघू शकता शेप बघा किती सुंदर दिसतोय. तर याच पद्धतीने सगळे करून घ्यायचे. तर दुसरीकडे मी तेल सुद्धा तापायला ठेवलंय. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक एक करून हे पीसेस टाकायचे आहेत. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळतील. तर या पद्धतीने सगळे जे पीसेस आहेत जेवढे आपल्या कढाईमध्ये येतात तेवढे असे घालून घ्यायचे आहेत आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर एका साईडनी फ्राय झाले की दुसऱ्या साईडनी या पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत. तेलात फाटत नाहीत किंवा फुटत नाहीत, मस्त बनतात. तर नक्की ट्राय करून बघा. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता किती मस्त असा कलर आलाय आणि मस्त असा क्रिस्पी पण होतो. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने बाकी जे उरलेले पीसेस आहेत सगळे मी इथे फ्राय करून घेणार आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की किती क्रिस्पी झालेला आहे. सोबतच मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता आवाज बघा किती मस्त असा क्रिस्पी झालेला आहे नाश्ता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही हे कुठल्याही चटणीबरोबर म्हणजे केचप बरोबर किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.